बिहारमध्ये एकतर्फी बाजी मारत पुन्हा NDAचं सरकार. NDAला 203 जागी यश, तर महागठबंधनचा अवघ्या 34 जागांमध्ये सुपडा साफ. बिहारमध्ये महिला आणि युवकांच्या जनमतामुळे नवा माय फॉर्म्युला, मोदींचे गौरवोद्गार. महागठबंधनच्या मुस्लिम आणि यादव फॉर्म्युल्यावर जोरदार हल्लाबोल. निकालानंतर बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा सस्पेन्स वाढला. सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपचा मुख्यमंत्री होणार की nitish कुमारांना पुन्हा संधी मिळणार? सर्वानुमते निर्णय घेणार, विनोद तावडेंचं स्पष्टीकरण. बिहारमध्ये महागठबंधनच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा tejaswi yadav आंच्या RJDचा सुपडा साफ. 2020 पेक्षा निम्म्याहून कमी जागा, tejaswi yadav आंचा मात्र विजय. बिहार निवडणुकीत Congress ची पुन्हा धूळधाण. अवघ्या 6 जागा पदरात, rahul gandhi निष्प्रभ. Congress कडून पराभवाचं खापर ईव्हीएमवर. बिहार निकालानंतर राज्यात मविआमध्ये ठिणगी. महाराष्ट्रासारखी चूक Congress नं बिहारमध्ये केली. ठाकरेंच्या अंबादास दानवेंचा घणाघात, तर वेळेवर जागा वाटप ही तिन्ही पक्षांची जबाबदारी, Congress चं प्रत्युत्तर. नाशिकमध्ये ऑपरेशन बिबट्याचा थरार. 2 तासानंतर बिबट्या जेरबंद. गिरीश महाजनांचं रस्त्यावर उतरून मदत कार्य. जगविख्यात शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. दिल्लीत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत गौरव.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.